छोट्या पडद्यावर अनेक नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येतात. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेला प्रेक्षकांनी चांगलाच प्रतिसाद दिलाय. नशीबवान आणि लपंडाव या नव्या कोऱ्या मालिकेचा प्रोमो देखील प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतोय. नशीबवान मालिकेतून सुप्रसिद्ध अभिनेत्री सोनाली खरे छोट्या पडद्यावर पुन्हा एकदा आगमन करते. तब्बल दहा वर्षानंतर मालिका विश्वात दमदार एंट्री घेण्यासाठी सोनाली सज्ज आहे. याआधी बेदुने दहा या मालिकेतून तिने सगळ्यांचं लक्ष वेधलं होतं. नशीबवान या मालिकेच्या निमित्ताने पहिल्यांदा सोनाली खरे खलनायिकेच्या भूमिकेत दिसणार आहे. उर्वशी असे या पात्राचं नाव असून दिसायला अतिशय सुंदर, मात्र उर्वशी प्रचंड स्वार्थी आहे. ती तिच्या स्वार्थासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. तिच्या भावांना उर्वशीच्या आयुष्यात जागा नाहीये. उर्वशी म्हणजेच सोनाली खरे या पात्राबद्दल सांगताना म्हणते, मी स्टार प्रवाहाचा भाग होतेच. पुन्हा एकदा या परिवारात सामील होताना अतिशय आनंद होतोय. माझ्या करिअरची सुरुवात या मालिकेने झाली, त्यामुळे टी व्ही हे माझं आवडतं माध्यम आहे. नशीबवान या मालिकेतून उर्वशी हे पात्र साकारणार आहे. पहिल्यांदाच खलनायिकेच्या भूमिकेत दिसणार आहे. खूप उत्सुकता आहे. चित्रपट, वेबसिरीज, माझी निर्मिती संस्था यात प्रचंड व्यस्त होते. मात्र तरीही मला मालिकेत काम करायची इच्छा होती आणि या पात्राविषयी जेव्हा विचारणा झाली तेव्हा मला लगेच मालिकेचा विषय आणि व्यक्तिरेखा खूपच भावली. स्टार प्रवाह वाहिनी आणि कोठारे विजनसारखी नावाजलेली निर्मिती संस्था असा छान योग जुळून आलाय. उर्वशी अति आत्मविश्वासू आणि स्वार्थी आहे. हे पात्र माझ्या स्वभावाच्या अगदी विरुद्ध आहे. त्यामुळे गणेशोत्सवाच्या धामधुमीत मालिकेचा श्री गणेशाय होणार आहे. त्यामुळे यंदाचा गणेशोत्सव माझ्यासाठी खरंच खूप खास आहे. प्रेक्षकांना ही भूमिका आणि नशीबवान मालिका नक्कीच आवडेल याची खात्री आहे. त्यामुळे पाहायला विसरू नका उर्वशीला. एकूणच तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा hunch media.